जी ॲग्रीस्टॅकची नोंदणी आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत केलेली नाही. AgriStack म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक, जे आपण Farmer I D काढलेला आहे. तालुक्यातील आणखी बरेच शेतकरी या I डीपासून वंचित आहेत किंवा त्यांनी काढलेला नाही. तर अशा शेतकऱ्यांना एक विनंती आहे की कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत, आता पंधरा एप्रिल म्हणजे आजपासून ज्या शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजना घ्यायच्या आहेत, आता ठिबक सिंचन असेल, फळबाग लागवड असेल, तुषार सिंचन, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चालित अवजारे किंवा फलोत्पादन विभागाच्या फळबाग लागवड योजना असेल, कांदा चाळ असेल, शेडनेट आहे, पॉलिहाऊस आहे, शेततळे, या विविध योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला पंधरा एप्रिलपासून शासनाने जे आपलं महा महाडीबीटी पोर्टल आहे त्यावर Farmer I D क्रमांक कंपल्सरी केलेला आहे. त्यामुळे जे शेतकऱ्यांनी आतापर्यंत काढून घेतलेला नाही Farmer I D, त्यांनी तात्काळ <clears throat> काढून घ्यावा, जेणेकरून पुढील ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्यापासून वंचित राह राहू नये. या योजना Farmer I D काढण्यासाठी आपल्याला फक्त दोनच कागदपत्र लागतात, ते म्हणजे आपला जो सातबारा किंवा आठ उतारा आणि आधार आधार कार्ड आणि त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर. हा आपल्या जवळच्या कुठल्याही सी एस सेंटर किंवा महासेवा केंद्रात जाऊन काढू शकता किंवा आपले जे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक आहेत आणि महसूल ग्राम महसूल अधिकारी आहेत यांचे संपर्क काढून देखील आपण Farmer I D काढू शकता. पण लवकरात लवकर जे शेतकरी या अजून काढलेले नाहीत Farmer I D, त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यावे, जेणेकरून कृषी विभागाच्या योजनेचा त्यांना लाभ घेता येईल. धन्यवाद.